बनावट जन्म प्रमाणपत्र आणि रेशन कार्ड चौकशीची नागेश पाडवी यांची मागणी. पहा ही बातमी. नमस्कार. मालेगाव येथे मोठ्या प्रमाणावर बनावट जन्म प्रमाणपत्र प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता akkalkuwa तालुक्यातही अशाच गैरव्यवहाराची शंका उपस्थित करण्यात आली आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टी akkalkuwa विधानसभा क्रमांक 1चे प्रमुख नागेश दिलवरसिंग पाडवी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सखोल चौकशीची मागणी केली आहे. नागेश दिलवरसिंग पाडवी यांनी जिल्हाधिकारी नंदुरबार यांना दिलेल्या निवेदनात akkalkuwa शहर आणि तालुक्यात परराज्यातील नागरिकांचे वास्तव्य वाढल्याने आणि पूर्वीही अशा प्रकारांमध्ये कारवाई झाल्याने बनावट जन्म प्रमाणपत्रे आणि रेशन कार्ड वाटपांबाबत संशय असल्याचे म्हटले आहे. मालेगाव येथे मोठ्या प्रमाणावर बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करून त्याचा गैरव्यवहार करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने akkalkuwa येथे देखील असा प्रकार असेल अशी शंका त्यांनी उपस्थित केली आहे. akkalkuwa आणि धडगाव तालुक्यात गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर बाहेरून आलेल्या लोकांचे वास्तव्य वाढले आहे. यामुळे संशय अधिक बळकावत आहे. यापूर्वी तहसीलदारांनी काही प्रमाणात कारवाई केली होती, मात्र आता याचा अधिक सखोल तपास करणे गरजेचे असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
तालुक्या येथे मदरसा एक काही वर्षापासून कार्यरत आहे. इथे एक विदेशी नागरिक आढळला आणि नंदुरबार SP साहेब यांना एक गुन्हा दाखल केलेला आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे का या प्रकरणाची सखोल चौकशी करून ज्या या प्रकरणामध्ये सामील असतील, बनावट जन्माचे दाखले, बनावट आधार कार्ड, बनावट रेशन कार्ड, बनावट मोबाईल नंबर यांच्यावर सगळ्यांवर गुन्हे दाखल करायचे देशद्रोहाचे. आणि या प्रकरणामध्ये जवळजवळ मी 2 वर्षापूर्वीपासून मी कलेक्टर आणि SPना या विषयावर पत्र देतो आणि त्या पत्राच्या त्या अनुषंगाने किंवा शासनाने जे एक.